तालुका जिल्हा तो माझ्या मुलीला जवळपास एकोणीस पासून त्रास आहे मुलीला अन्याय झालाय जवळपास वीस ते पंचवीस वेळेस काय नेमका तुमच्या मुलीला नेमका त्रास काय होतोय सर जेवण घालत मुलीला चार महिन्याचं म्हटलं सोबत जेवण गेले काय मारहाण हो वगैरे काय झाले मारहाण झाले सर आता तुमची न्यायदेवतेकडे प्रशासनाकडे नेमकी काय मागणी आहे तुम्ही काय बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये आपण एक तक्रार दाखल केलेली आहे आणि ती तक्रार आपल्या पतीच्या विरुद्ध आहे तर नेमका कुठल्या प्रकारचा त्रास आपल्याला तुमच्या पतीच्या कुटुंबियाकडून मिळतोय किंवा कशा प्रकारचा छळ तुम्हाला झालेला आहे निलेश सूर्यकांत डोंबे केतन सूरेकांत डोंबे जी सासूबाई वंदना सुरेकांत डोंबे सासते सुकांत नानासाहेब डोंबे यांनी मला मानसिक शारीरिक त्रास दिल्याबद्दल गुन्हा दाखल केलेला आहे माझ्या वडिलांच्या प्रॉपर्टीच्या हिस्सा हिस्सा घेऊन दहा लाख रुपये घेईल आमच्या घर बांधले घरावर कर्ज असले ती कर्ज फेडण्यासाठी ती दहा लाख रुपये आम्ही दे नाहीतर सूटची फी दे असं कर मानसिक त्रास देणे शिवगाळ करणे उपाशी ठेवणे परत चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांनी वीज पुरवठा बंद लाईट बंद करायला घरी पाठवलं हो त्यांनी अर्ज दिला होता एम एस बीमध्ये मध्ये त्यांनी आले लहान मुलीचा पण विचार करत नाही उन्हाळ्याचे दिवस होते आणि घर गर, घरी काय काम त्यांनी लग्न झाले की एक महिना व्यवस्थित सांभाळत परत त्यांनी मानसिक त्रास द्यायला सुरू केला घरचे काम येत नाही तुला व्यवस्थित करता येत नाही स्वयंपाक येत नाही तुझ्या आई वडिलांनी काय शिकवलंय हो म्हणून असं मानसिक त्रास केलं माझ्या आईवडिलांनी वडिलांनी समजूत काढली त्यांची दहा पंधरा वेळा त्यांचा काही काही फरक पडला नाही परत त्यांनी तसं त्रास देणं सुरुवात केलं मला तुमचं लग्न कधी झालं आणि हा त्रास तुम्हाला कधीपासून होतोय तेवीस पाच दोन हजार एकोणीस मध्ये झालंय माझं लग्न जुलै स्टार्टिंग पासून मला त्रास आहे बर त्यानंतर तुम्ही कुणाशी मध्यस्थी करून त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलाय काढली आपल्या मारहाण वगैरे त्यांच्याकडून झालेली आहे का हो आणि तुम्ही जे सांगितलं की मला जेवायला देत नव्हते उपाशी ठेवत होते तर असा प्रकार किती वेळेस घडलेला आहे किती वेळेस तुम्हाला उपाशी ठेवलेला आहे तीन चार वेळा भेटलेला जेवणापासून तुम्हाला वंचित ठेवले आणि पैशाची मागणी तुम्हाला कशासाठी नेमकी केलेली आहे मनगिरी माहिती घर बांधले त्याच्यावर तीस लाख रुपयाचं कर्ज आहे म्हणून त्यांनी मला म्हटलं वडिलांच्या प्रॉपर्टी मधून तुझा हिस्सा घे आणि त्यातून दहा ते विकून दहा लाख रुपये आम्हाला कर्ज फेडण्यासाठी माझे त्रास सहन करून ही

राहते घरात गर, घरात सासू सासरे दी, दीर नवरा ती घर सोडून इथं मंदिरे मला एक जागा घेतलेली ते ती राहिली आहे तुमच्या पती बरोबर तुमची सासू सासरे दीर आणि भाऊजाई हे एवढे सदस्य घरात आहेत तर त्यांचा देखील त्रास तुम्हाला होतोय का पंचवीस सात दोन हजार तीन रोजी नावाची मुंबई झाली मला बर आता तुम्ही या संदर्भातली तक्रार कुठं कुठं दिलेली आहे बर आता तुमची न्यायासाठी नेमकी काय मागणी आहे शासनाकडं किंवा पोलीस प्रशासनाकडे न्यायदिवतेकडे आपण कुठल्या नजरेनं बघता आहे त्यांनी नोटीस मध्ये खोटी खोट लिहिले की माहेर गेले नाणे मनस्थिती नाही मी घर सोडून गेलेली घरात ती कॅन्सर हॉस्पिटल ते मी मला एक तिला माझ्या बाळाला सोडून इथं मनगे मला पाशे येथे राही राहण्यात आलेले मी माझ्या ह्या बाळाला देखभालीसाठी मी माझ्या आजीला बोलून घेतलं सासूबाईंनी म्हटले की हे घर काय माझ्या धर्मशाळा आहे तुम्हाला आणून ठेवायचं तिला घरातून बाहेर जा नाहीतर मी विन भरते अशी धमकी दिली आहे मला फक्त यातनं एवढंच नाही पाहिजे की या मुलीला आणि मला कधी मिळायला पाहिजे माझ्याकडे आत्महत्या दुसरा कोणताही पर्याय नाही